Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
उर्दू शाळेत इतर माध्यमाच्या शिक्षकांना नियुक्ती करू नये या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने माननीय मुख्य कार्यकारी व शिक्षणाधिकारी सोलापूर यांना निवेदन सादर.
आज आम्ही कादर शेख शिक्षण अधिकाऱ्याला भेटलो. परवाच आम्ही सी ओ मॅडमला भेटलो होतो. त्यांनी म्हणलेत की आम्ही हे तुमचं निवेदन आहे वर पाठवतो मंत्रालयात. कादर शेखसुद्धा त्यांचं तेच म्हणणं आहे की आमच्या हातात काय नाही आहे, पण त्याला जे आमच्या उर्दू शाळेचा मुलांचं जे नुकसान होत आहे ते नुकसान आम्ही कदापि सहन करणार नाही. आम्ही आत्ताच जमीर शेखबरोबर आमची चर्चा झाली. मौलानांनी सांगितले की आम्ही समाधान आवताडेला चर्चा केली. आमचे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आमचे बच्चू कडू साहेब आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन हा जो उर्दू शिक्ष उर्दू विद्यार्थ्यांवर जो नुकसान होतं आहे किंवा ज्यांच्यावर अन्याय होत आहे ते अन्याय दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पुढच्या आठवड्यात सतरा तारखेनंतर आम्ही सी एम साहेबांची भेट घेऊन सी एम साहेबांना निवेदन देणार आहे आणि या उर्दू शाळेवर आणि कन्नड शाळेवर जे नुकसान किंवा जे अन्याय होते अन्याय दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. तर सर्व पालकांनी आम्हाला साथ द्यावी अशी विनंती करतो.